नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण हायकोर्ट भरतीची तयारी करतो आहे, त्यामध्ये क्लर्क भरती, शिपाई भरती, ड्रायव्हर भरती याचे लेक्चर्स बघतोय. आपल्याला आज बघायचं आहे संगणक, आणि हे संगणक असं आहे तलाठी भरती आणि इतर विविध सरळ सेवेला सुद्धा येतं. पण आज आपलं टार्गेट असणार आहे आपल्यासाठी क्लर्क परीक्षेला 10 गुणांसाठी या ठिकाणी हा पेपर तुम्हाला असणार आहे. आणि शिपाईला सुद्धा 1 किंवा 2 प्रश्न संगणकावर येत आहेत आणि इतर कोणतीही सरळ सेवेची एक्झाम तुम्ही देतात कोणतीही, तिथे संगणकावर तुम्हाला 1 ते 2 प्रश्न येत आहेत. त्यामुळे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. टेस्ट क्रमांक 2 तुमच्या समोर आहे आणि याच्यामधले हे प्रश्न आपल्याला बघायचे. Which device is used to convert a hard copy into a soft copy? क्लर्कमध्ये ना इंग्लिशमध्ये प्रश्न आहेत म्हणून हे मुद्दाम घेतलंय मी. हां, इंग्लिश प्लस मराठी. हार्ड कॉपीचे सॉफ्ट कॉपीमध्ये रूपांतर करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? Printer, scanner, monitor, speaker. Hard आहे, कागद दिसतोय आपल्यासमोर, त्याला सॉफ्ट करायचंय. प्रिंटरवर काय येणार? कागद येणार, ते तर हार्ड असणार आहे. मॉनिटरवर दिसतंय फक्त, ते काही हार्ड नाही, ते सॉफ्टच ते. स्पीकरचा विषयच नाहीये, विषय स्कॅनरचा आहे. काय करता तुम्ही? मी मोबाईल घेतला, फोटो काढला, हार्ड कॉपी होती, सॉफ्टमध्ये आलेली आहे. काय त्याला आपण स्कॅनर असं म्हणतोय, स्कॅनर म्हणतोय. म्हणजे आपलं मोबाईलमधून स्कॅनर करा किंवा तुमचं जे स्कॅनर मशीन असतं त्याच्यामध्ये तुम्ही कागद टाकतायत, त्याला स्कॅन करतायत, सॉफ्ट कॉपीमध्ये घेतायत. पुढे, what was use as an input device in the first generation of computers? बघा, तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये ना संगणकाच्या पिढ्यांवर प्रश्न आलेला आहे आणि त्या पिढ्या आपल्याला परफेक्ट करायच्या. आज मी ते आणलंच तुमच्याकडे डिटेल. बघा, पहिल्या पिढीमधला जो काही संगणक आहे, इनपुट डिव्हाइस म्हणून कशाचा वापर होतो आहे? Keyboard, mouse, punch card, joystick. कम्प्युटरला सूचना देण्यासाठी कशाला वापरलं गेलं इथे माहिती आहे का? पहिल्या पिढीमध्ये पंच कार्डचा वापर झाला आहे. पंच कार्ड काय भानगड आहे बघा. आता पहिली गोष्ट, संगणकाच्या एकूण 5 पिढ्या तुम्हाला पाठच असल्या पाहिजे, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या वाटलंच तर. महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो या ठिकाणच्या. बघा, पहिली गोष्ट, पहिली पिढी जर तुम्ही बघितली या ठिकाणी, फर्स्ट जनरेशन जिला आपण म्हणतोय ती 1940 ते 56, याला आपण पहिली जनरेशन म्हणतो. बघा, पहिली 16 वर्ष, त्यामध्ये व्हॅक्यूम ट्यूब्स होतं. हा प्रश्न अनेक वेळा आला. व्हॅक्यूम ट्यूब्स आकाराने मोठे संगणक असायचे, वीज जास्त लागायची, त्याच्यानंतर उष्णता जास्त बाहेर पडायची. आता इथे होती मशीन लँग्वेज, ज्यामध्ये इनियाक, युनिहॅक असे हे होते आणि हे फार महाग होतं, देखभाल कठीण होती, सगळ्यांना काही सगळ्यांकडे एक संगणक तेव्हा नव्हता. दुसरी पिढी 56 ते 63 मध्ये आली. पुढचे 5-7 वर्षे जे आहे ना, इथे ट्रान्झिस्टर्स आले. काय बघा, व्हॅक्यूम ट्यूबची जागा घेताय ट्रान्झिस्टर्स.
VT लक्षात ठेवायचं, VT आधी व्हॅक्युम ट्यूब, नंतर मग ट्रान्झिस्टर्स. आकार थोडा लहान झाला, विश्वासार्हता वाढली, अचूकता आली, असेंब्ली लँग्वेज या ठिकाणी आली. बघा, मशीन लँग्वेजकडून आम्ही असेंब्ली लँग्वेजकडे जातो आहे. विजेचा वापर कमी होतोय आणि स्पीडसुद्धा वाढतो आहे सेकंड जनरेशनमध्ये. थर्ड जनरेशन 1964 ते 71, तिसरी पिढी. आता ही तिसरी पिढी फार महत्त्वाची आहे, कारण यामध्ये आली IC, integrated circuit आपण ज्याला म्हणतोय. बघा, या ICमुळे काय झालं माहिती का? संगणकांचा आकार लहान झाला, संगणकांचा आकार लहान झाला, संगणक वेगवान झाले, मल्टीटास्किंग करायला लागले आणि ते भाषा हाय लेव्हल लँग्वेजेस जे आहेत, कोबोल असेल, फॉरट्रॅन असेल, अशा भाषा वापरायला सुरुवात झाली. बघा बरं का, तिसरी पिढी फार महत्त्वाची आहे. खर्चसुद्धा कमी झाला. चौथी पिढी 1971 पासून ती आतापर्यंत चौथी पिढी आहे. मागचे 30-40 वर्ष, 50 वर्ष चौथी पिढी जी मायक्रो प्रोसेसरवर काम करते आहे. पर्सनल कॉम्प्युटरची सुरुवात इथे होती. आपण सगळे जे वापरतोय ना, ती या चौथ्या पिढीतले संगणकं आहेत. आणि डेस्कटॉप असेल, लॅपटॉप असेल, हे सगळं चौथ्या पिढीचं देणं आहे. स्वस्त आहेत, पोर्टेबल आहे, जास्त कार्यक्षम आहे. आणि इथून पुढे आता सुरू होते पाचवी पिढी. आता आलंय AI, artificial intelligence आता आलेलं आहे. म्हणजे काही दिवसांनी असं होणार आहे की तुमची संगणकं असतील ना, तुम्ही बोलणार, त्याच्यात काहीतरी असं साऊंड सिस्टीम असेल, तुम्ही म्हटले अरे चल चालू हो रे बाबा, झालं चालू होणार संगणक. तुम्ही म्हटले बंद हो रे, बंद हो. त्याला म्हटले की चाल यूट्यूब चालू कर, केलं यूट्यूब चालू. त्याला म्हटले चल वर्ड फाईल चालू कर. तुमचं म्हणजे व्हॉइस रिकग्निशन सुद्धा इथून पुढे येणार आहे. बघा तुम्ही आता काही दिवसाने तुम्हाला टच करायची गरज नाहीये. तुम्ही सूचना दिली चाल 20 गुणांची संगणकाची एक मध्यम लेवलची टेस्ट मला बनवून पटकन रेडी कर, त्याचे अनालिसिस मला डिटेलमध्ये पाहिजे. लगेच संगणकालाच कमांड तुम्ही देतायत, त्याच्यामध्ये वर्क होतंय, तुम्हाला फेकता येते. असं होणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये. स्मार्ट सिस्टीम्स यामध्ये येते, स्वतः निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये येते. Okay, robots, AI based computers या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. व्हॉइस रिकग्निशन मी आत्ता जे म्हणलो तुम्हाला, एक्सपर्ट सिस्टीम, तुम्हाला सगळे सल्ले देणार तिथे त्याच्यात असणारे सगळ्या गोष्टी. पुढे PDF फाईलमध्ये मजकूर आणि मांडणी कोणत्या कारणामुळे वेगवेगळ्या संगणकावरही बदलत नाही. बघा, याच्या आधीच्या टेस्ट पेपरमध्ये मी तुम्हाला PDFवर काय घेतलं होतं, PDFचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला होता. किती जणांना पाठ झाला आहे? PDF म्हणजे काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा एकदा. PDFचा फुल फॉर्म मला सांगायचा आहे. बघा PDF आता इथे वेगवेगळ्या संगणकावर सुद्धा बदलत नाही. PDF फाईलमध्ये फक्त इमेजेस असतात म्हणून का? PDF file device independent असतात म्हणून का? म्हणजे कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतात? PDF file फक्त इंटरनेटवरच उघडता येते. PDF फाईलमध्ये एडिटिंग शक्य नसते. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा हा मुद्दा तुमच्या समोर आहे आणि याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. PDF file ज्या आहेत त्या डिव्हाइस इंडिपेंडंट फॉर्मॅटमध्ये असतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्यामुळे त्याला एडिट नाही करता येत. डिव्हाइस इंडिपेंडंट फॉर्मॅट असतो PDF फाईलचा, लक्षात ठेवा. पुढे, what is the name of India's first super computer?
अनेक वेळा प्रश्न आलाय. पहिला सुपर कम्प्युटर परम, आणि याच्यामध्ये ॲडिशन काय, परम 8000 हा होता तो. ओके, परम 8000 सीडॅक संस्थेने तो तयार केला होता. आणि त्या ठिकाणी आपल्याला मग त्या संदर्भातलं नाव एक माहीत असलं पाहिजे. कोण त्या ठिकाणी त्या संगणकाचे जनक आम्ही कोणाला म्हणतो आहे तेही आम्हाला माहीत असावं. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. ओके, कोण? भटकर हे त्या ठिकाणी माहीत असावेत. पुढे जातोय आपण. Which main components was use in third generation computers म्हटलेले. बघा, थोडं प्रश्न मागे पुढे झाले. तिसऱ्या पिढीतील संगणकामध्ये कोणता मुख्य घटक वापरला गेला? आत्ता तुम्हाला मी उत्तर दिले. तिसरी पिढी तुम्हाला या ठिकाणी सांगायची. बघा, हा विजय भटकर, मला ते नाव आठवत नव्हतं, डॉक्टर विजय भटकर. तिसरी पिढी जी आहे काय करते? ट्रान्झिस्टरची जागा IC घेते. बघा, मी तुम्हाला म्हणजे क्रमानेच पहिली पिढी व्हॅक्युम ट्यूब्स, दुसरी पिढी ट्रान्झिस्टर्स, तिसरी पिढी इंटिग्रेटेड सर्किट्स, चौथी पिढी मायक्रोप्रोसेसर आणि पाचवी पिढी AI. पाठच करून ठेवा, पाठच. इथे प्रश्न येऊ शकतो. आत्ताच सांगतोय मी तुम्हाला, विविध परीक्षा तुम्ही देतायत, सगळ्या परीक्षांना संगणकावर प्रश्न येतात आणि पिढ्यांवर मुख्यत्वे प्रश्न येत आहेत. तिसरी पिढी म्हटलं की इंटिग्रेटेड सर्किट्स, IC लक्षात ठेवायचा आहे. पुढे जातोय मी. Set of instructions given to computer is called. बघा, संगणकाला दिलेल्या सूचनाच्या संचाला आम्ही काय म्हणतोय, काय म्हणतो आम्ही? ज्या सूचना देतो आहे त्याला जी काही कमांड्स देतो आहे, हार्डवेअर, प्रोग्राम, आउटपुट, मेमरी, काय म्हणणार? हार्डवेअरमध्ये इतर गोष्टी असतात, बाहेरून जे दिसतंय ना सगळं, मॉनिटर, कीबोर्ड्स वगैरे दिसतं, ते हार्डवेअर्स आहेत. CPU वगैरे जे दिसतंय त्याला हात लागतायत तुम्ही. आउटपुट जे काही तुम्हाला बाहेर फेकतंय ते स्पीकरद्वारे वगैरे काय असेल त्याच्याद्वारे, प्रिंटरद्वारे, त्याला आउटपुट. मेमरी वेगळा विषय. इथे याला प्रोग्राम असं म्हणतात. जे सूचना दिल्या जातात ते सूचनाच्या संचाला प्रोग्राम असा शब्द आहे. Google is an example of what? बघा, गुगल हे कशाचं उदाहरण आहे? Operating system, browser, search engine, antivirus. तुम्ही खरं म्हणजे याच्या आधी याहू वगैरे ऐकत होते, याहू किंवा इतर काही सर्च इंजिन्स होते, पण आता गुगलने एवढा कब्जा केला की आम्हाला गुगलशिवाय दुसरे आम्ही म्हणजे खूपच कमी वापरतो सर्च इंजिन्स माहिती शोधण्यासाठी. आता पण गुगलचा सुद्धा कार्यक्रम करायला कोण आलंय? AI आलंय. मग AIचे जे सर्च हे म्हणजे ChatGPT आलं, परप्लेक्सिटी आलं, मग गुगलने सुद्धा जेमिनाय नावाचं त्यांचं AIचं व्हर्जन काढलंय आणि हे सुद्धा आता जबरदस्त व्हायरल होतंय. पुन्हा एकदा ChatGPTवर मात हे करतंय, कॉम्पिटिशन चालू झाली. तुम्ही बघा, तुम्ही जर AIचा यूज करायला लागला असाल, AI मधलं ChatGPT सारखं ॲप्लिकेशन तुमच्याकडे असलं पाहिजे. म्हणजे आपण आता विद्यार्थी आहात, कोणत्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला लगेच तिथे भेटतात. परप्लेक्सिटी असेल किंवा जेमिनी आहे, याचे वापर जर तुम्ही करायला लागलात तर तुम्ही गुगल सर्च तुमचं खूप कमी होतं. म्हणजे माझं तर मी मागच्या 2-3 महिन्यामध्ये खूप कमी गुगल, ज्या 100 गोष्टी मी गुगलवर शोधायचो का, 100 मधल्या 80 गोष्टी मी सगळ्या AIवर करतोय आता सध्या.
म्हणजे खूप सर्च इंजिनचं या ठिकाणी खूप नुकसान यांचं झालेलं आहे. पण त्यांनी त्याच्यावर म्हणजे गुगलनेच काय केलं, जेमिनाय आणलं. चला आम्ही तिकडे आम्हीच, कारण यांच्याकडे डाटा आहे ना, सगळं स्टोरेज आहे यांच्याकडे, ती माहिती टाकली, त्याला ट्रेन केलं, आलं. पुढे, which software is used to protect a computer from viruses? व्हायरसपासून संगणकाचं संरक्षण करणारं सॉफ्टवेअर कोणतं असतं? Malware, antivirus, firewall, MS Word. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. संगणकाला व्हायरसपासून आणि मलवेअरपासून सुरक्षित ठेवायचं आहे. मलवेअर म्हणजे सुद्धा एक व्हायरसच असतो बरं, त्याच्यासाठी आम्ही वापरतो अँटीव्हायरस. मग अँटीव्हायरसचे काही उदाहरणं तुम्हाला माहीत असली पाहिजे. क्विक हिल एक आहे, मॅक ॲफी आहे, हे अँटीव्हायरसची उदाहरणं आहेत. प्रश्न तसाही येऊ शकतो, क्विक हिल काय आहे, मॅकॅफी काय आहे. पुढे, what is the full form of DOS? DOS म्हणतो, डॉस, डॉस प्रणाली आपण म्हणत असतो. Disk operating system, digital operating system, data operating, dual operating system. DOS तुम्हाला विचारलेला आहे. इंटरेस्टिंग आणि विचारला गेला प्रश्न आहे. डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम असं आपण याला म्हणत असतो. काय? Disk operating system. पुढे, 1 GB is equal to how many MB? 1 GB म्हणजे काय? तुम्हाला मी आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा मला वाटतं डाटा आपल्या याच्यावर प्रश्न आला होता. बाईट आणि बीट दोन एकक आपण सगळ्यात आधी बघितले होते. बीट, बाईट, बाईटपासून बीट बनतोय, सगळ्यात लहान एकक एक बाईट, हे 8 बाईटपासून एक बीट बनतोय, नंतर मग केबी बनतोय, नंतर मग MB बनतोय, नंतर मग जीबी बनतोय, नंतर मग टीबी बनतोय आणि त्याच्या पुढे सुद्धा अजून आहे. पण आपल्याला काय सांगितलं आणि किती 1024 MB पासून 1 GB बनतो. तुम्ही म्हणता जीबीची कॅप पॅक मारतो आपण आज सध्या. सध्या जीबीमध्ये डाटा आपल्याला अवेलेबल होतो. काही दिवसांनी आणखी वर्ष 2 वर्षभरानंतर आपलं 1 1 TBचे रिचार्ज मारावे लागतील, एवढा वापर आपला वाढू शकतो, कारण फ्युचर तसं चाललंय. What is the full form of OTP म्हणजे काय? One time password, only time password, on the phone, one time program, OTP आपल्या याच्यात. आणि OTP जरा नीट सांभाळून यूज झाला पाहिजे OTPचा. कोणालाही OTP देऊ नका. कोणतरी फोन केलाय, तुम्हाला लॉटरी लागली, फुकटात भेटतात 1 कोटी रुपये, हा एकदम हा झोपेतून उठतो, पळायला लागतो वेड्यासारखा आणि देतो OTP. गेले ते 1 कोटी तर भेटले नाही, याच्या खात्यावर होते 500, तेही गेले निघून. One time password. Okay, पुढे जातोय मी. What is the full form of LED? बघा, LED, light energy device, light emitting diode, liquid electronic display आणि low energy display. LED bulb असतात ना, दिवे, त्याच्यासाठी हे आपण LED शब्द वापरतो. लाईट एमिटिंग डायोड असं आपण त्याला म्हणत असतो. बघा, लाईट एमिटिंग डायोड हा शब्द या ठिकाणी आहे. पुढे, what is the full form of USB? बघा, USBचा फुल फॉर्म काय आहे?
USB आपण कशात तरी <laughs> टोचतो आहे, त्याच्यातून मग कम्प्युटरमध्ये घालतो आहे कुठेतरी, किंवा आता मोबाईलला सुद्धा त्याचा डाटा ट्रान्सफर होतो USBद्वारे. Unique serial bus, universal serial bus, universal system bus, uniform serial bus. बघा USB म्हणजे काय? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे. युनिव्हर्सल सिरियल बस याला म्हटलं जातं. डाटा ट्रान्सफर करण्यासाठी याचा वापर होत असतो किंवा डिव्हाइस कनेक्ट करण्यासाठी सुद्धा होतो. काय एक डिव्हाइस दुसऱ्या डिव्हाइसला किंवा चार्जिंग वगैरेसाठी सुद्धा आता USBचा वापर त्या ठिकाणी होत असतो. पुढे which company owns the Android operating system. बघा अँड्रॉइड तुमच्या आमच्या हातामध्ये, म्हणजे आयफोन हा विषय, ती एक ऑपरेटिंग सिस्टीम ॲपलची आहे, पण अँड्रॉइड आपल्या मॅक्झिमम लोकांच्या हातात जो असतो अँड्रॉइड असतो. मग ती ऑपरेटिंग सिस्टीम कोणाची आहे, कोणत्या कंपनीची आहे? ॲपल, मायक्रोसॉफ्ट, गुगल, नोकिया. ती गुगलची आहे. काय अँड्रॉइड गुगलची आहे, लक्षात ठेवा. मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम आहे अँड्रॉइड, माहीत असली पाहिजे. Which is the full form of URL? URL म्हणजे काय? Uniform resource locator, universal resource link, uniform reference line, unique resource locator. बघा URL म्हणजे काय? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. URL interesting आहे, महत्वाचा आहे, अनेक वेळा विचारला गेला आहे. युनिफॉर्म रिसर्च लोकेटर त्याला आपण म्हणतो. 15 नंबरचा काय रे? अरे सॉरी, 15 नंबरचं एक हे झालं आहे. चला काही हरकत नाही, आपण करू, तुम्हाला मी PDF मध्ये देतो ते व्यवस्थित करून. सादरीकरण किंवा प्रेझेंटेशन आहे ते तयार करण्यासाठी प्रामुख्याने कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? बघा तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, बस लय वेळा आला हा प्रश्न. MS Word, Excel, PowerPoint, Paint चौघांचे वापर आपल्याला माहीत असले पाहिजेत. वर्ड कशासाठी आहे, काही पत्र वगैरे लिहायचं आहे, एक्सेल काही कॅल्क्युलेशन करायचं आहे किंवा काही डाटा तुम्हाला हे करायचं आहे अंकगणितीय, आणि पॉवर पॉईंट असतं जे प्रेझेंटेशन करायचं आहे त्यासाठी असतं पॉवर पॉईंट, लक्षात घ्या. पुढे जातोय मी. Computer chips are usually made of which material? बघा संगणक चिप्स सहसा कोणत्या पदार्थापासून बनवल्या जातात? संगणक चिप्स तुम्हाला मी बोललो ना, IC integrated circuits आपण ज्याला म्हणतो आहे त्या बनवण्यासाठी, आणि हा प्रश्न अनेक वेळा विचारला गेला आहे, ते आपलं माहीत असलं पाहिजे. एक सेमी कंडक्टर आहे ज्याचा वापरतो. बघा हा शब्द मी तुम्हाला नवीन सांगतोय, सेमी कंडक्टर असतं ते, ज्याला अर्धवाहक असं आपण म्हणतो आहे, आणि ते असतं सिलिकॉन, त्यापासून ICs बनवल्या जातात, इंटिग्रेटेड सर्किट्स किंवा त्या चिप्स बनवल्या जातात. पुढे what is the full form of HTTP? बघा HTTP म्हणजे काय? Hyper text transfer protocol, high text, hyper text transmission, hyper transfer text protocol. 19 नंबरचा प्रश्न आहे आणि हा सुद्धा अनेक वेळा आलेला आहे. HTTP म्हणजे एक पत्ता असतो तो, आपण कोणत्या वेबसाईटच्या सुरुवातीला काय वापरतो? HTTP. Okay, hyper text transfer protocol असं त्याला म्हटलं जातं, HTTP. Okay, इंटरनेटवर तुम्हाला वेब पेजेस ट्रान्सफर करण्यासाठी वापरल्या जाणारा हा प्रोटोकॉल असतो, लक्षात ठेवा. पुढे who is Known as the father of the mobile? बघा, मोबाईल फोनचे जनक कोणाला म्हणतोय? ज्या मोबाईलने आपल्या सगळ्यांचा कब्जा घेतलाय. तुम्हाला जर मोबाईलशिवाय राहा म्हटलं तर आज माणसाचं जगणं अधुरं होऊन जाईल असं झालंय. मोबाईलचं एवढं मोठं आपल्याला म्हणजे त्याचे यूज आहेत. Steve Jobs, Martin Cooper, Charles Babbage, Graham Bell. आपलं सगळ्यांना माहिती आहे, संगणकाचे जनक चार्ल्स बॅबेज आहे. स्टीव्ह जॉब्स याने ॲपल कंपनी स्थापन केली. इथे आहे मार्टिन कूपर. काय? मार्टिन कूपर मोबाईल फोनचा जनक आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, अभ्यासकट्टा ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ग्रामसेवक भरती, पोलीस भरती, हायकोर्टची क्लर्क, शिपाई, वाहन चालक, तलाठी या बॅचेसला जॉईन होऊ शकतात. अभ्यासकट्टा ॲपचा हा लोगो आहे. अभ्यासकट्टा सर्च करा. 9673708085 हा नंबर आहे. काही अडचण असेल त्या नंबरवर मेसेज करा. लाईव्ह लेक्चर्स भेटतील, रेकॉर्डेड सेशन भेटतील, PYQ भेटेल, नोट्स भेटतील, झालेले पेपर्स भेटतील. चला, लाईक करा, शेअर करा.